नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले. सोयाबीन, कापूस यास इतर पिकांना पावसामुळे मोठा फटका बसला. अतिवृष्टीच्या तडाख्यातून वाचलेले सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्याची सध्या लगबग सुरू आहे. परंतु सोयाबीनला अत्यंत कमी उतारा येत असून पावसाने सोयाबीन खराब झाले आहे. त्यामुळे सोयाबीनला बाजारात कवडीमोल भाव मिळत आहे. सोयाबीनच्या लागवडीचा खर्च देखील निघत नाहीये. सोयाबीनला बाजारात कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी अंधारात जाणार आहे. दरम्यान शासनाने तात्काळ नुकसान अनुदान द्यावे, कर्जमाफी करावी आणि पीक विमा द्यावा अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
काय नाव आहे आणि किती एकर सोयाबीन?
माझं नाव आहे परमेश्वर बागल. मी शहापूर येथील शेतकरी आहे. माझ्याकडे तीन बॅग सोयाबीन होतं. तर यावर्षी पाण्यामुळं सोयाबीनचं भरपूर नुकसान झाले आणि सोयाबीनला कुठं दोन ते तीन क्विंटलचा उतार यायला आहे आणि मार्केटला विकायला नेलं तर अडीच ते तीन हजारात डॅमेज असल्यामुळं कोणी त्याला विचारणा झाले. मग शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करण्यास फार संकट आलेलं आहे यावेळेस. आणि शासनाचे आणखी ते जे पैसे पडणार म्हणून चांगलं होतं, आणखी आम्हाला एक रुपया पण पडला नाही. अशा प्रकारे सोयाबीनची अवस्था आहे बघा. ही सोयाबीन वाढलं होतं, याला चार चार शेंगा आहेत, ते बी पण पाण्यानं काळ्या पडल्या. त्याच्यामुळं सोयाबीनची सोयाबीन काढणं आणि फ- फवारणीचा सुद्धा खर्च निघणार झाला. चार हजार रुपयाला कापणीची बॅग आहे आणि ट्रॅक्टरवाल्या हालर करायला साडेतीन हजार रुपये क्विंटल घ्यायलेत. त्याच्यामुळं सोयाबीन व्हायला दोन ते तीन क्विंटल, ते न खळं केलेलंच परवडतं असं शेतकऱ्याची शेतकरी इतका हवालदिल झालेला आहे. त्यात परिस्थिती सूचना झाली शेतकऱ्यांना. आणि ते अं, फवारणीचं सोडून द्या तुम्ही, बी बियाणं सोडून द्या, ट्रॅक्टरवाले सुद्धा काढायला येणार तयार नाहीत. अं, त्याच्यामुळं ते सोयाबीन काढणं फार अवघड झालेलं आहे शेतकऱ्यासाठी. अं, शासनाने अजून मदत जाहीर केली पण एक आधी खात्यात पैसे पडलेले नाहीत शासनाचे. आणि पीक विमा सुद्धा जाहीर केला पण कोणताच अनुदान बी नाही आणि पीक विमा बी नाही शासनाचा. तर लवकरात लवकर अं, मदत द्यावी ही शासनाला कळकळीची विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.